राणी सरकारनं बोलावून घ्या.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ? तुम्ही जाताय का मी जाऊ?
हे पहा, तुम्ही दोघं पाहण्यासाठी आहात आणि दोघं पाहण्यासाठी असताना दोघांपैकी कुणी जायचं तो विचार तुम्ही करा आणि ताबडतोब त्यांना बोलावून घ्या.
होय होय होय. का तुम्ही जाणार आहे? तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
बघूया, सांगतो की.
नाही पुन्हा आणि मला म्हणताला मी जाणार होतो, तो कशाला गेलास?
ए ए
घेतो आम्ही बोलू.
का जाणार आहे तुम्ही?
ताबडतोब ताबडतोब बोलून घे.
ठीक आहे, मी जातो.
तुला का मार खायची तलप आहे का तुझ्या? मलाच मारायला लागली. होय साहेब,
हो साहेब आहे, आल्या का साहेब?
आई साहेब या या. त्यांनी बी ओळखले रे गिदोळा का बोलवलंय.
त्यांच्या ध्यानात येते ह्या टायमाला.
हा, महाराजांनी बोलवलंय.
मी काय ओळखले?
आता एवढं नानगाय तुम्हाला ओळखाय ना, उन्हाचं का बोलवलं असं?
ते काय म्हणतोयस काय?
बरं, उन्हाच्या हारमोळ टळते, तिकडे माणसं नसते, ते का बोलवते एवढं कळत नाही.
ए शाण्या, माणसं नसतात, ते नसतात म्हणजे काय?
कालवा त्यांचा तुमच्या कानापर्यंत येऊ नये अशी माणसं नसते.
बरे बरे, काहीतरी महत्वाचं काम असेल.
हा, महत्वाचं काम आहे,
ध्यान झाले हो.
काय तर सांगायचं.
असं
हो
आम्हाला बोलवले,
होय,
हो हो.
मी आले म्हणून सांगा.
हे सांग
हे सांग तू सांग.
मी आले.
अजून चार कॅस राहिले की रे?
मिशा उपटून सांगतोस मी आले.
आई साहेब आनंदात हसून म्हणायला लागले त्या, मी आल्या सांगा.
अरे मग गाढवा मिशा उपटून सांगतोस का काय मला तू?
मी मी तसंच आनंदाने म्हणायला गेली.
तुम्ही बसा, मी जाऊन विचार. तुम्ही घाल तिकडं, तुझ्यामुळे मी मार खायला लागलो अवलादे.
हो.
आय
आई कुठं आहे बाबा? चौथावळी नेलं. आई कुठं?
अरे आपल्या आई साहेबच आहे ते.
अरे काय बोलताय तुम्ही?
मला सांगा, ती अवलाद शानी नव ही अवलाद.
कोण औलाद? हा हा.
तुम्ही काय म्हणताय आतली?
ए
ते नव, ह्याला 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 म्हणतो मी. काय सांगू? आई साहेब आले म्हणून सांग.
हा.
तुझी घाल तू इकडे हो. ए राजाराम,
राजाराम कोण? कोण राजाराम?
अहो त्या आई साहेबांनी सांगायचं ते ध्यानात ठेवाय ना, आता राजारामच म्हणलोय द्यायला.
राजाराम कोण?
अहो आतलं भ्या बाहेरचं भ्या, राजाराम आमचा चुलता होता सोडा, त्याचं काय नाही,
मग चुलत्याच इथं काय काम आहे?
त्याचं ध्यान होतंय मला सारखं.
बर, काय करतो तो?
ते काय नाही चमडी घेत होता.
काय चमडी कसली चमडी घेत होता?
शेरडाचे मेंढ.
हरामखोरा, तुला सुद्धा मी नाही. महाराज आहे मी, राजाराम कोण म्हणतोय तू?
महाराज म्हणाय ती राजाराम म्हणलोय.
हा, का आलास?
आय आली की
कुणाची?
आमची.
हा
त्यांनी सांगितले आईसाहेब आलेत पण बाहेर बसले.
हा. आयो, हे हे पा, आपल्या दरबारात तो नियम आहे,
काय काय हो?
आपण बाहेर बसलेल्या स्त्रीला आत घेत नाही. आणि त्या बाईंना म्हणावं म्हणजे राणीसारखा जायत ना, नंतर 5 दिवसानं तुम्ही या आंघोळ झाल्यानंतर.
हा. आव तुमचा गैरसमज झालाय महाराज, तशा बाहेर नाही, आईसाहेब आलेत पण दरवाजाच्या बाहेर बसले.
हा,
हे तुमच्या कामाचा घोटाळा होत नाही.
जे तुम्हाला विषय बोलायचा आहे ते काय आईसाहेब परत जात नाही, त्या ते काय घोटाळा होत नाही तुमचा.
ते बोल वाट.
जावा आईसाहेब गावात गेले,
अरे तुम्हीच काय बडबडत बसलाय त्यांच्याशी?
तयारच आहे जावा.
कशाला?
महाराज तयार आहे, ती तुमची वाट बघायला लागले.
हा हा, जाते.
बघ ह्याला जोडा म्हणायचं. अरे वा,
कशी दिसते ती बघ.
बघ ह्याला जोडा म्हणायचं.
काय रे, आमची जोडी कशी दिसत आहे?
अरे बघ जोडा म्हणजे जोडाच आहे यायला.
काय रे?
सावळ्याच्या होरलानं घडवल्यावर.
काय बोलतो रे?
सावळाच्या होलाने घडवले का तुम्हाला पायतान का?
अरे जोडा आणि जोडी काय फरक आहे का नाही?
आयला मी जोडाच म्हणलो रे.
अरे जुडी जुडी काय तर बोलतोय.
जोडी काय रे? आमच्या दोघांची जोडी कशी दिसत आहे?
कशी?
तिने राम आणि मी सीता.
वा वा वा. माझा जोडीदार हनुमान. ती सूर्य गिळशील अडकून मरशील. बघा प्रभू रामचंद्र, सीता माता, माझा जोडीदार हनुमान आणि मी राजा रावण.
मी सीता.
राजा रावण, रावणानं काय केलं होतं?
काय केलं तू?
सीतेला उचलून नेली होती.
अरे जायला, आता ही सीता मला एकट्याला उचलेल का?
जेसीबी मागव की जेसीबी.
तसं नव, मी काय म्हणणार होते तुम्ही ऐकूनच घेणार.
बंद करा ही भाषा.
राजा रावण मी पाहिला नाही असं म्हणणार आहे मी.
अरे मग अशी झक मार की.
आणि आमच्या दोघांची जोडी कशी दिसत आहे?
कसे
तिने चंद्र आणि मी बाई चांदणी.
चंद्र आणि मी काळा ढग.
काय मार.
थांबू नका इथं, इथं थांबायचं नाही, चालते व्हायचं तिकडं.
महाराज जाऊ.
आम्ही जाऊ का?
हा?